रामकृष्ण हरी मायबाप हो, मी ganudya prabhodhankar. हो, मी कुठलाही कीर्तनकार नाही आणि मी कुठलाही धार्मिक प्रवचनकार नाही. मी आहे ganudya prabhodhankar, जे आपल्या समाजामध्ये चाललं आहे आणि एक कॉमेडी भाषेतून ganudya prabhodhankar माझ्या वाणीतून मी तुम्हाला सांगणार आहे. मायबाप हो, आज मी इथं ganudya prabhodhan सांगायला आलोय, पण काळजी करू नका, माझं प्रबोधन म्हणजे कुठल्याही बँकेचं लोन नाही जे 20 वर्ष फेडत बसावं लागेल. काय? हा, तर माझं प्रबोधन मी काही वेळामध्ये संपवणार आहे. चला, आजचा विषय आहे आपल्या समाजाचे वागणे. पहा, आजकाल एखाद्याने घर घेतलं किंवा एखाद्याने मोठी बिल्डिंग बांधली तर काय असतं, ज्या वेळेस आपण बिल्डिंगला जातो, बिल्डिंग पाहायला जातो, एकीकडे सत्यनारायणाची पूजा चालू असती आणि एकीकडे लोकांचं लक्ष असतं आज प्रसादामध्ये काय आहे, खरंय का नाही? हा, तर प्रसाद त्याला जास्त मिळालाय, मला कमी मिळालाय, म्हणजे सत्यनारायण ऐकण्याची कोणाचीही मनस्थिती नसती, पण प्रसाद मात्र मला किती मिळेल आणि त्याला किती मिळाला याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. चला, हे तर जाऊ द्या. पुढे गेल्यानंतर घर पाहायला गेल्यानंतर हॉल, अरे हॉल तर छोटाच आहे, अरे बेडरूम तर छोटच आहे, यात दोनच लोक झोपतील का, तुला का अख्खा गाव झोपवायचं आहे? मग माझं म्हणणं ते आहे, लोकांनी बांधलंय ना तर चांगलं पाहावं. हॉल छोटा आहे, बेडरूम मध्ये दोनच, अरे बाल्कनीमध्ये एकच खुर्ची बसेल, नाही तमाशा ठेवायचा आहे ना म्हणून बाल्कनी मोठी तुला गावा एवढे करेल. अरे बांधलंय त्यांनी, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांना सपोर्ट करा, त्यांना आनंदाने सांगा वा छान बांधलं, आपणही बांधायचा प्रयत्न करा. तसं नाही, काही लोक तर जेवता जेवता म्हणतात जेवण बिवण चांगलं झालंय, हा झालंय ना जेवण चांगलं, छान बोलत, पण जाताना काय म्हणणार, बहुतेक ह्याला लोन लय काढला असेल, पण काय खरंय लोन फेडायला आयुष्य जायचं. अरे जाऊ दे, त्याला पटलं, त्यांनी केलं, त्यांनी बांधलं, त्याला शाबासकी द्या ना. त्याचा हॉल बारका आहे, त्याचा बेडरूम बारका आहे, त्याची बाल्कनी बारकी आहे, लोन काढला असेल, फेडाय आयुष्य जाईल. हे आपण कोण ठरवतो? आपल्याला आनंदाच्या कार्यक्रमाला बोलावलंय तर आपण आनंदाचाच कार्यक्रम स्वीकारायला हवा. शेजारी, हो बरोबर, आजचा प्रबोधनाचा विषय आहे शेजारी. शेजारी म्हणजे काय हो? शेजारी म्हणजे सोशल मीडियापेक्षा बी फास्ट. सोशल मीडिया यायच्या आधी शेजाऱ्याचा निरोप, शेजाऱ्याचं बोलणं, शेजाऱ्याचं वागणं हे आपल्याला दिसून येतं. ते कसं तुम्ही बघा ना, सकाळचं टायमिंग सोडून दुपारी कधी कधी दूध आणायला गेले ना, लगेच शेजारी विचार करतात, हा गणेशराव दूध आणायला गेल्यात, बहुतेक आज कोणतरी पाहुणे आलेले दिसतात, चला थोड्या वेळाने जाऊ, तेवढा चहा प्यायला मिळेल.
म्हणजे शेजाऱ्यांचं नेटवर्क आहे ना, एकदम असं गाजलेलं वाजलेलं असतं. शेजारी कधी-कधी आहे ना एवढी चौकशी करतात ना, जे आपण CCTV कॅमेरे बसवलेत ना, ते पण विचार करतात. आईला या शेजाऱ्यामुळे बहुतेक माझं काम जातंय बहुतेक. CCTV कॅमेऱ्यापेक्षा बी जास्त चौकशी शेजारी करतात. बघा, एखाद्याच्या घरी पाहुणं आलं, एखाद्याला पोरगी बघायला आली, लगेच म्हणणार, "हां, बहुतेक ह्याच्या घरी पाहुणं आल्यात, याला पोरीकडची पाहायला आल्यात." अरे येऊ दे ना, त्याचं होऊ दे. तुझं 3500 वर्ष झाले ते बघ. तुझं झालंयच 3500 वर्षी, पोरसोर होतंय का नाही त्याच्या मागे लाग की तू. त्याचं वय नाही तर राहील, ह्याची काय तुला चौकशी? तुझं वाढलंय ते खा. तुला होतंय का नाही ते बघ. लोकांच्या चौकशी सोडून दे. माझं म्हणणं असं आहे. शेजारी काय परत? तसं म्हणायला गेलं तर तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. पण आमच्या घराच्या शेजारी निंदकाचे घर नाही, तर निंदकाची वस्तीचे. कसं उपजारी यायचं माणूस, सुधरेल का अशाने? नाही ना? हां. एखाद्या शेजाऱ्याला बघा, सांगितलं ना, "अरे चल, जरा 2 पोती आतमध्ये ठेवायच्यात, थोडं हातभाराची मदत कर." "नाही हो, मी जेवण केलं नाही. मी आत्ताच जेवण करण्यासाठी बसलो आहे. मी जेवण केल्यानंतर येईल." म्हणजे प्रत्येक कामाला टाळाटाळ करायची. पण त्याच्यानंतर 5 मिनिटांनी भांडणं होऊ दे की घरी. जेवणाचं ताट होलपडत, होलपडत पडल तिकडे ताटात पाय देऊन येईल. त्याचा आमरस ताटातलं खीर-बीर काय असेल ते थोबाडा उडल, पण भांडणं बघाय पहिले पळत येईल. त्यावेळेस त्याचं जेवण पार होऊन गेलेलं असतं. नाही ना? पण काय, कामापेक्षा शेजारच्याशी भांडणं, जेवणापेक्षा शेजारच्याशी भांडणं बघायला आपल्याला उत्सुकता. हे असतात शेजारी. बर, एखाद्याच्या घरापुढं गाडी वाजली की शेजारी पहिला खिडकीतून बघणार, हा यांच्या घरी कोण आलंय? म्हणजे तो पाहुणा दारावरची बेल वाजवायच्या आधी शेजारीचा फोन येतो, हॅलो, कोण आलंय तुमच्या इथं? अरे दार तर उघडू दे की बाबा, मला तर कळू दे कोण आलंय ती. असे असतात शेजारी. परत मुलीकडचे पाहायला आल्यानंतर बळच बोलून घ्या ना, चला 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 चहा प्यायला नेतो, चला आमच्या घरी, तुमच्या घरी मोठा टीव्ही असला, हा आमच्या घरी मोठा टीव्ही, त्यांच्या घरी नाही, त्यांचं पोरगा आत्ताच कामाला जातं ना. अरे तुला काय करायचंय, तू किती दिवस कामाला गेला, लग्न झालं की दुसऱ्या दिवशी तू घरी राहिला, लोकांच्या कशाला उखाड्या पाकाड्या काढतोय या, तुझं तुझं बघ ना, लोकांच्या उखाड्या पाकाड्या काढायच्या नाहीत. असे शेजारी असतात. पण चला जाऊ द्या, सगळे शेजारी असे नसतात.
काही शेजारी एकदम छान असतात, पण शेजारी कसेही असले तरी शेजारी हे असावेच लागतात. कारण इमर्जन्सीच्या काळामध्ये ॲम्ब्युलन्सपेक्षाही लवकर धावून येणारा म्हणजे शेजारी. त्याच्यामुळं शेजारी हा प्रत्येकाला असावा. शेजारी कसाही असला तरी इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्सच्या आधी शेजारीच येतो. त्याच्यामुळं आपला शेजारी आपण प्रत्येकाने एकमेकांसोबत टिकून ठेवला पाहिजे. पैसा, मनी, धन, कॅश, नोटा. हा आजकाल लोकांचे ब्रीदवाक्यच झाले, पैसा पैसा पैसा. आजकाल लोक पैशासाठी एवढं धावतात, एवढं धावतात, काय सांगू. ऑफिसला जाताना धावतात, पगार झाला की बँकेत धावतात, पगार संपला की शेजारी धावतात. आणि शेजारी दार वाजवलं की शेजारी आधीच विचारतो, काय पाहिजे बाबा, चहा पावडर संपलंय की साखर संपलंय? हा, शेजाऱ्याला बी माहिती आहे. शेजारी बी काय करतो, 1 ते 20 तारखेपर्यंत आपल्याबरोबर चांगला बोलतो. 20 तारीख आली की शेजारी म्हणतो, आता 1 तारखेपर्यंत ह्याच्याबरोबर बोलायचंच नाही, याची तंगी असणार आहे. तो गोड बोलून गोड बोलून गोड बोलून आपल्याकडून काय मागणार, पैसा. त्यामुळे शेजारी बी लय हुशार झाले. तो 20 तारखेनं तुम्हाला ओळख बी देत नाही, तुम्ही दिसला तरी दार लावून घेतात. ऑफिसला जायला उशीर करतात, पण म्हणतात आधी पार्किंग मधनं त्याला जाऊ दे, मग आपण जाऊ. का? तर ह्यो काय मागेल, पैसा. पण बघा, लोकांना पैसा मिळाला तरी समाधान नसतं. कोण 1000 कमवत असलं तरी लाख मिळायला पाहिजेत, लाख कमवत असलं करोडो मिळायला पाहिजे, करोडो मिळवत असतील बिझनेसमन व्हायला पाहिजे. आणि त्यांची बायको एक कटकट कटकट, ए बाबा तू कितीही कमव, शेजारीने जी साडी घेतली का नाही तीच साडी मला पाहिजे. तू 1000 कमव नाही तर लाख कमव, तिच्या अंगावली साडी मला पाहिजे. असा आहे पैशाचा विषय. पैसा असेल तर बायको आहे, पैसा असेल तर शेजारी आहे, पैसा असेल तर सगळे आहेत. पण पैसा कमवण्याचे एक अनेक मार्ग आहेत. कोण लॉटरी लावतो, कोण चिटफंडमध्ये टाकतो, कोण शेअर मार्केटमध्ये पैसा लावतो. माझा मित्र तर शेअर मार्केटमध्ये एवढा बुडाला, एवढा बुडाला, मंडईला गेला आणि भेंडीचा भाव विचारायचा सोडून तो सांगतो, ओ भेंडीचा चार्ट काय लावला हो? अरे तुझा चार्ट शेअर मार्केटमध्ये, तू मार्केटमध्ये आलाय. म्हणजे पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. लोक जगण्याचं सोडून देतात आणि पैसे कसे कमवायचे त्याच्यामध्ये गुंतून जातात. तर एवढंही गुंतू नका की तुम्हाला समाज, नाती, घर आणि पैसा कमवायचं साधन हे ठिकाण कळत नाहीये. काही लोकांना पैसा कुठं वाया घालवावा हेही कळत नाही. आहे ना एखादा साधा मोबाईल फोन कॉल वगैरे चाललाय ना, चालून द्यायचा. पण नाही, बाजूवाल्यांनी माझ्या मित्रांनी भारीतला मोबाईल घेतलाय म्हणून मी पण भारीतला मोबाईल घेणार. पण नेटवर्कसाठी काय करणार, शेजारच्या घरात जाणार, वायफायचा पासवर्ड देऊ, हॉटस्पॉट देऊ. अरे आपण जेवढं कमवतोय, आपल्याला जेवढं सांभाळता येईल तेवढ्याच गोष्टी तुम्ही वापरा ना.
पैसा कमवा, पण आयुष्य पण सोबत पहा. नाहीतर एकदा का पैशाच्या मागे धावता धावता आपले शरीर आजारी पडले किंवा शरीराला काय झाले, कितीही पैसा मोजा, कितीही पैसा मोजा, पुन्हा ते शरीर आपल्याला मिळणार नाही. आणि हे शरीर एकदा एका जागेवरती बसल्यानंतर स्वतः आई वडील काय, स्वतः आपली बायको सुद्धा आपली कोणी नसती. जोपर्यंत कमवता आहे तोपर्यंत तू सगळ्यांचा आहे, पण तुझी कमवण्याची आशा हे तुझी आहे. तुला लोक कुणीही सांगत नाही तू एवढं कमव म्हणून. मग तू किती कमवायचं, कमव, पैसा हा कमवलाच पाहिजे, पण स्वतःचं शरीर, आयुष्य आणि नाती हे पैशासोबत जपले पाहिजे. मित्रांनो, प्रबोधनाचा भाग म्हणजे पैसे कमवणं चुकीचं नाही, पण पैशाच्या मागे धावताना आयुष्य, कुटुंब, नाती विसरला तर काय उरते हो? तुम्ही पैसा कमवता कमवता तुमच्या मुलांसाठी कमवता, तुमच्या पोरांसाठी करा, मुला बाळांसाठी, बायकोसाठी कमवता. ज्यावेळेस तुमचं वय होतं आणि मुलं सून एकत्र आल्यानंतर ते म्हणतात, बाबा तुम्ही आता कुठंतरी बाहेर जावा, किंवा नाहीच एखाद्या मुलांनी सांभाळलं तर आपण कोणाकडे जातो? चला मी माझ्या बहिणीकडे जातो, चला मी माझ्या आत्याकडे जातो, चला मी माझ्या काकाकडे जातो. अरे ज्या वेळेस तुझी त्यांना गरज होती, तू आयुष्यभर पैशाच्या मागे धावत राहिलास आणि तुझ्या काळामध्ये ते काय मोकळे आहेत का रे? तू ये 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 तुला मी सांभाळते. त्याच्यामुळे पैसा कमवता कमवता नाती टिकवणे ही गरजेचं आहे. नाहीतर असं नको व्हायला की नोटा मोजता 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 तुमचं आयुष्य कधी संपेल हे तुम्हालाच सांगता येणार नाही. मग राहील काय फक्त ATM मध्ये भरपूर असा बँक बॅलन्स आणि घरामध्ये आनंद हा शून्य. त्यामुळे पैसा कमवणं गरजेचं आहे, पण पैशासोबत नाती आणि आयुष्य जपणे हे गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, गणूड्या हा प्रबोधनकाराचा पार्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूयात एका नवीन प्रबोधनासोबत. रामकृष्ण हरी.